परभणीच्या सुज्ञ मतदारांना माझा सप्रेम नमस्कार. परभणी लोकसभेचा लोकप्रतिनिधी बनण्यासाठी परभणी मतदारांना मी एक आवाहन करतो की तुम्ही माझं उच्च शिक्षित पार्श्वभूमी बघून एक भूमिपुत्र म्हणून माझ्या पाठीशी उभी राहावे आणि मला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी. माझं अमेरिकेचं शिक्षण, राज्य उद्योग नेतृत्व म्हणून केलेले कार्य आणि एक चारित्र्यसंपन्न वडिलांची पार्श्वभूमी या माध्यमातून मला तुमच्या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी जोरदार प्रयत्न करता येतील आणि त्या प्रयत्नांना ताकद पण मिळेल. आपले अनेक प्रश्न आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा झाला आहे की इथल्या भूमिपुत्रांवर अन्याय होतोय. बाहेरच्या लोकांना इथे लोकप्रतिनिधी प्रतिनिधी बनवण्याचा घाट सर्व पक्षांनी घातलाय आणि वरून मग प्रचारासाठी प्रधानमंत्री असे सगळी मोठी मोठी मंडळी येत आहेत, कारण परभणीकर त्यांना साफपणे नाकारतायत हे दिसून येत आहे. आणि मराठा आरक्षण आंदोलनामध्ये सक्रिय होतो, मराठा आरक्षणाच्या प्र-, प्रश्नावर कटिबद्ध राहील हे शपथपत्र दिले आहे. सगळे सोयरे अधिसूचना अंमलबजावणी करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करेल, जीवाच्या आकांताने प्रयत्न करेल, हा माझा शब्द तुम्हा सर्व मतदारांना आहे. अजून एक प्रश्न आहे की जो मला तत्परतेने मांडता येईल, की जो आहे सरकारी नोकऱ्या दुप्पट करण्याचा प्र-, प्रकल्प, की प्रत्येक समाजातील युवकाला सरकारी नोकरी मिळू शकेल आणि एक सुखी समाधानी जीवन जगण्यासाठी त्यांना उभं राहता येईल, त्यांना चांगलं मदत करता येईल स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी. हे सर्व करायची इच्छा आहे. अनेक स-, सामाजिक प्रकल्प, अनेक भौतिक सुविधांचे प्रकल्प बाकी आहेत. दुधगावकर साहेबांनी मंजूर केलेले प्रकल्प सुद्धा या खासदारांनी दहा वर्षात पूर्ण नाही केले. त्यामुळं हे प्रयत्न करायचे आहेत की जे काही अपूर्ण प्रकल्प आहेत, मंजूर झालेले प्रकल्प आहेत, त्याला पटकन कसं पुढे नेता येईल यातही लक्ष घालेल. ज्या-, ज्यांना स्वतःवर विश्वास नसतो, स्वतःच्या दर्जावर, ते जातीपातीचा विषय काढतात आणि मराठा आणि ओबीसी यांचे भांडणं लिहून लावून देऊन स्वतः निवडून येण्याव्यतिरिक्त दुसरं काहीच करत नाही. त्यामुळे विकासाच्या प्रश्नावर मी ही निवडणूक लढतोय. मला विश्वास आहे की सगळेजण माझ्या मागे पाठीशी उभे राहाल आणि भूमीचे शिक्षण भूमिपुत्राला परभणी लोकसभेचा प्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून होण्यासाठी मदत कराल. तुमची कायम सेवेसाठी कटिबद्ध राहील. धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा.